हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. चला, आजची रेसिपी आहे छोले मसाला. नाही का आपण बनवणार आहे. आता कुकरमध्ये टाकून घेऊया. खडे मसाले टाकले तर दालचिनी आणि हे दगडी फूल आणि तेजपत्ता टाकला आहे. थोडं पाणी, कुकर लावून घेऊया. चला, आता छोले शिजतेत आपले, कुकर लावले आपण, तोपर्यंत तयारी करून घ्यायची. 2 कांदे घेतले, टोमॅटो घेतले, 4 काजू घेतले, छोले मसाला, दही आणि अद्रकीचा थोडासा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर आपण कापून घेऊ, तयारी करू. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत्या का हे असा कापून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे ना. टोमॅटो, कांदा सगळ्या जिन्नस भाजून घेऊन मिक्सरमधून काढायचे. आता असा मोठा कापला तरी काही नाही. 2 टोमॅटो कापायचे तर एकत्र सगळं ठेवायचं आहे आपल्याला. छोटे छोटे घेतले टोमॅटो, कारण मी दही घेतले ना, जास्त आंबट होईल म्हणून दही टाकणार आहे मी. कोथिंबीर कापूया आपण. सगळं एकत्र थोडंसं तेल टाकून हे भाजून घ्यायचं चांगलं. ते काढून भाजायचं ना. आणि अद्रकीचा तुकडा, मी साल काढत नाही अद्रकीची, तशीच टाकते भाजी. कढई ठेवली आपण, भाजून घ्यायचा मसाला थोडासा, कच्चेपणा घालवायचा फक्त, असा जास्त नाही भाजायचा. तोपर्यंत आपले छोले शिजते सगळं. तेल टाकलं, कांदा आणि टोमॅटो.
थोडंसं हे हलवून घ्यायचं. पुरीसाठी पीठ मळून ठेवलंय मी, पुरी करणार आहे. आणि त्यात काजू टाकणार आहे मी, 4 काजू, लसूण आणि अद्रक. जास्त काळपट भाजायचं नाही, थोडंसं भाजून घ्यायचं, फक्त कच्चेपणा घालवायचा ह्याचा. झालं आता एवढंच भाजायचं, गॅस बंद करू. हे असं भाजले, फक्त कच्चेपणा आता जायपर्यंत तळून घेतले. कच्चेपणा गेला की झालं, काढलं. हो का असं टमॅटोचं इरगळ ह्याच्यात तेलात तर म्हणजे टाकून घेतले. ह्याच्यात दही टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हो का, पूर्ण वाटी हिसवून टाकते, बारीक वाटायचे, एवढं वाटून घ्यायचं नाही तर खाली हो का. मसाला वाटून घेतलाय. हो का, अशी गेली गिरवी. हो का, दही टाकून एकदम छान झाली. छोले पण शिजलेत आपले. हो का बघा कुकरमध्ये छोले पण शिजले. तर कढई तापाई ठेवली. आता आपण तेल टाकू, जास्तच टाकणार आहे मी तेल. मोहरी टाकू आपण फोडणीला, जिरे आणि मोहरी. जिरे टाकू. आता हे मसाला त्याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं. तर जास्त कुठलेच मसाले टाकणार नाही मी आता, फक्त हेच टाकणार आहे. आणि हे मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे, त्याचं पाणी म्हणजे मसाला आपला चांगला तळतोय. आता हे चांगलं शिजू द्यायचं. तेलात मसाला चांगला तळला शिजला ना, तेल सुटतंय आणखी. हो का, लाल मिरची पावडर टाकून मोठे 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आणि ही छोले मसाला. हो का, 10ला एक पुडी भेटती ती टाकायची. मी काय आणून ठेवत नाही सगळे मसाले, मी कधीतरी करते. तसाच मसाला राहतो म्हणून नाही आणत. बघा, बारीक गॅस करायचा. मस्त मसाला झालाय आपला. बघा किती छान गिरवी झाली, एकदम मस्त कशी उडते. मीठ टाकू ह्याच्यात आपण. बघा मस्त तरी आली आणि एकदम छान छोले होते. तर ही पाणी ह्याच्यातच टाकणार आहे मी. आता हे शिजणार आहे. तसंच पाणी टाकलं ह्याच्यात, जास्त पाणी टाकलं नाही. चांगलं मस्त. आता बघा एकदम मस्त झाली. आता ही चांगली आपल्याला शिजू द्यायची, म्हणजे पाणी आटतं ह्याच्यातलं. आता आपण पुरी करूया. कढई ठेवली. हा हो का, बघा छोले असे झालेत मस्त छान. आणि हो का पुरीची तयारी करून घेतली. हो का, असे गोळे करून घेतलेत मी. तेल टाकायचं, पटपट होत आहे तेल गरम करायला. हो का, अशा जाड लाटायच्या पुऱ्या.
तिकडं काय
अशा करून घ्यायच्या. तेल लावलं ना पटपट होते आता.
पप्पाला घेऊन ये.
दोन दोन सोडून घ्यायच्या. मस्त टम्म फुगलेत पुऱ्या आता. बघा, तुम्ही बघू शकता.
म्हणून
आता मस्त टम्म फुगल्यात पुऱ्या आपल्या. छोले पुरी आपली झालेली आहे आता. हो का? बंद कर व्हिडिओ. या आता आपण वाढूया छोले. गप की रे जरा.
तिथं आता बेसनमध्ये काय जेवायला भाजी.
हो का? मस्त छोले झाले तर दही टाकून बनवलेत. बघा, एकदा नक्की करून बघा माझ्यासारखी रेसिपी. त्याच्यासोबत पुरी केली अशी टम्म फुगलेली. हो का? हे बघा, आज गणपती येणार आहेत. गणपतीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. बघा, नक्की रेसिपी ट्राय करून बघा, माझ्यासारखी बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. हो.